जालना लोकसभेमध्ये जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या विधानसभांचा समावेश येतो. जालन्यातनं काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आमदार आहेत. बदनापूरमधनं भाजपचे नारायण कुचे, भोकरदनमधनं भाजपचे संतोष दानवे, सिल्लोडमधनं शिंदे गटाचे अब्दुल सत्तार आणि फुलंब्रीतनं भाजपचे haribhau bagade आणि पैठणमधनं शिंदे गटाचं संदीपान भुमरे. विधानसभांचं बलाबल बघितलं तर जालना लोकसभेमध्ये महायुतीकडे बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण असे पाच आमदार, तर मविआकडे जालन्याचे एकमेव काँग्रेसचे आमदार होते. पण तरीसुद्धा काँग्रेसच्या कल्याण काळेंना सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मतं, तर विरोधातल्या भाजपच्या रावसाहेब दानवेंना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मतं पडली. काँग्रेसच्या काळेंचा एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न मतांनी विजय झाला. आता ह्या जालना जिल्ह्यातला मतदारसंघांचा आढावा घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमात. जिल्ह्याचं स्थान असलेला जालना हा विधानसभा मतदारसंघ कुठल्याही एका पक्षाला जनाधार कधीच देत नाही. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ जेव्हापासनं शिवसेनेनं उद्ध्वस्त केलाय तेव्हापासनं कायमच या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाची बदलून आलेली सत्ता पाहायला मिळते. जर आपण दोन हजार एकोणीसची आकडेवारी पाहिली तर शिवसेनेच्या अर्जुन पंडितराव खोतकर यांनी सहासष्ट हजार चारशे सत्त्याण्णव मताधिक्य मिळवलं होतं, तर काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांनी एक्क्याण्णव हजार आठशे पस्तीस मतं मिळवली. सोबतच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक खरात यांनी सुद्धा चांगली मतं मिळवली होती. आत्ताची परिस्थिती पाहिली तर शिवसेनेच्या फुटीनंतर ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिलेले खोतकर यांची ईडीची चौकशी सुरू झाली आणि त्याबद्दल सुद्धा बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि त्यानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेत काही परिस्थिती आणि समस्यांमुळे मला शिंदे गटात जावं लागतंय, ठाकरेंशी मात्र कसलीही नाराजी नाहीये हे स्टेटमेंट त्यांनी केलं होतं आणि ते खूप गाजलंही होतं. नंतर लोकसभेची उमेदवारी रावसाहेब दानवेंना जाहीर झाली आणि मतभेद विसरून ते दोघेही प्रचारात उतरले सुद्धा, पण दानवेंना पराभवाला सामोरं जावं लागलं. सध्या स्थानिक संस्थांवरती महायुतीचं वर्चस्व असलं तरी सुद्धा काँग्रेसतर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सध्या तयारीतच आहे. काँग्रेसकडनं पुन्हा महाविकास आघाडीसमोर कैलास गोरंट्याल यांच्या उमेदवाराचा प्रस्ताव ठेवला जाऊ शकतो, तर महायुतीतर्फे arjun khotkar यांच्यातही दुहेरी लढत होण्याची शक्यता ही जास्तीची आहे. महाविकास आघाडीचे अजून कोणते नेते उमेदवारी मिळवण्यासाठी धडपडत आहेत किंवा अपक्ष उमेदवार आपली काय भूमिका बजावतायत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. परतूर मतदारसंघामध्ये भाजप आमदार बबनराव लोणीकर एक लाख सहा हजार तीनशे एकवीस मताधिक्य मिळत विजयी झाले, तर काँग्रेस उमेदवार सुरेश कुमार जेथलिया यांना ऐंशी हजारच्या आसपास मतं मिळाली. इथे सुद्धा दुहेरी लढत पाहायला मिळाली. परतूर मतदारसंघामध्ये सध्याचा कौल पाहिला तर महायुतीतर्फे राहुल लोणीकर किंवा बबनराव लोणीकर यांना तिकीट मिळू शकतं, तर महाविकास आघाडीतर्फे सुरेश कुमार यांची सध्याची मतबांधणी बघितली तर स्थानिक पातळीवरती त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता ही जास्त वर्तवली जाते. परतूरमधल्या स्थानिक संघटनांवर राहुल लोणीकर यांनी भाजपाचं वर्चस्व राखलंय, त्यामुळे महाविकास आघाडीला जास्त प्रयत्न घ्यावे लागत आहेत.
सर्वसाधारण जर आपण अंदाज घेतला तर ही लढत ह्यावर्षी दुहेरीच होणार अशी शक्यता जास्तीत जास्त पत्रकारांकडून वर्तवली जाते. नंतर येतो घनसावंगी मतदारसंघ. हा परभणी लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतो. परभणी लोकसभा जरी शिवसेनेचा अभेद्य किल्ला असला तरी सुद्धा दोन हजार नऊ पासनं सलग आमदार राहण्याची किमया राजेश टोपेंनी करून दाखवली आहे. त्यांची मतदारसंघावरची पकड लक्षात घेतली तर महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांना जवळपास निश्चितच असते. rajesh tope कायमच शरद पवारांच्या जवळच्या मोजक्या नेत्यांमध्ये मोजले जातात. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांकडनं बऱ्याचदा विचारणा करण्यात आली होती, अशा सुद्धा बातम्या प्रसिद्ध झालेल्या होत्या. पण ते शरद पवारांसोबत एकनिष्ठ आहेत. कोरोना काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरात ते प्रकाश झोतात आले होते. पण आता कोरोनानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या निवडणुकीमध्ये कितपत फायदा होतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राजेश टोपेंच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरेंचे विश्वासू हिकमत उडान यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी दिली गेली होती. काटेकी टक्कर त्या ठिकाणी पाहायला मिळाली होती. त्यांना चांगली मतं सुद्धा मिळाली होती. rajesh tope हे एक लाख सात हजार आठशे एकोणपन्नास मतांनी विजयी झाले. यावेळी निवडणूक मात्र तिहेरी होणार हे नक्की. पण माजी आमदार विलास बापू खरात, सुनील आर्दड आणि अपक्ष उभे असणारे उमेदवार यांची सुद्धा भूमिका महत्वाचीच ठरेल. बदनापूर मतदारसंघातनं नारायण टिळकचंद पुचे, रूपकुमार उर्फ बबलू चौधरी, राजेंद्र भोसले, ज्ञानेश्वर गरबडे, राजू मगरे आणि अश्विनी गायकवाड हे उमेदवार रिंगणामध्ये होते. यावेळी या मतदारसंघावरती मराठा नेते मनोज जरांगे यांचा प्रभाव होता, त्यामुळे हे समीकरण ह्या ठिकाणी बदलू शकतं. ह्याच मतदारसंघामध्ये अंतरवली सराटीमध्ये आणि ह्याच तालुक्यामधल्या वडीगोद्रा ह्या ठिकाणी ओबीसी आंदोलन लक्ष्मण हाके यांनी केलेलं होतं, उपोषण केलेलं होतं. त्यामुळे ह्या विधानसभेला मतदार नेमकं कोणाला कौल देतील हे दिसूनच येईल. भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून रावसाहेब दानवेंनी बरंच काही बराच काळ नेतृत्व केलेलं होतं. ते लोकसभेवरती जाताच भोकरदन विधानसभेवरती त्यांनी आपले मुलगा संतोष दानवे यांची सुद्धा वर्णी लावली. एका घरामध्ये एक उमेदवारी असा भाजपचा अलिखित नियमाला छेद देत त्यांनी केंद्रीय मंत्रीपद सुद्धा मिळवलंय. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री म्हणून केलेलं काम त्यांचं उल्लेखनीय आहे. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये जालन्यामध्ये उफाळलेल्या मराठा ओबीसी ह्या वादाचा त्यांना फार फटका बसला आणि पराभवाला सामोरंही जावं लागलं. त्यांना मिळालेल्या पराभवानंतर ते विधानसभेवरती जातील अशी शक्यता आहे. पण या संदर्भात त्यांना विचारलं तेव्हा पक्ष सांगेल ते जबाबदारी मी घ्यायला तयार आहे असं म्हणत ह्या प्रश्नावरती त्यांनी उत्तर देणं टाळलं. राष्ट्रवादीतर्फे चंद्रकांत दानवे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे कोणाला पाठिंबा देतात किंवा कोणाला उभं करण्याच्या तयारीत आहेत हे उमेदवार ठरल्यानंतर स्पष्ट होईलच.